इंद्रधनुष्य, क्या बात है! निसर्गाचा एक म्हणजे खरंच अद्भुत चमत्कार, नाही का?
हो, अगदी. ते रंग बघून खूप छान वाटतं.
बरोबर. तर आज आपण जरा ह्याच सुंदर दृश्यामागे काय विज्ञान आहे ते बघूया.
हं.
आपल्याकडे जी माहिती आहे, इंद्रधनुष्य निर्मिती आणि दृश्य, त्याच्या आधारे हे रंगीबेरंगी पट्टे कसे तयार होतात आकाशात, हं?
हं.
ते समजून घेऊया.
नक्कीच. आपला मुख्य उद्देश हा आहे की सूर्यप्रकाश पाण्याच्या त्या असंख्य लहान थेंबांमधून जातो तेव्हा काय घडतं नक्की, ज्यामुळे आपल्याला ते सुंदर दृश्य दिसतं.
आणि ह्यात आपण मग ते प्राथमिक आणि कधीकधी दिसणारं दुय्यम इंद्रधनुष्य याबद्दल बोलू.
हो.
अर्थात हे तर आपल्याला माहीतच आहे की यासाठी ऊन आणि पाऊस एकाच वेळी हवं.
बरोबर. आणि सूर्य आपल्या मागे हवा.
हो, हे महत्वाचं आहे. आपण सूर्याकडे पाठ करून उभं राहिल्यावरच ते दिसतं.
अगदी. तर सुरुवात करूया प्राथमिक इंद्रधनुष्यापासून. जो आपल्याला नेहमी दिसतो तो तेजस्वी अर्धवर्तुळाकार पट्टा.
हो, तोच. मला नेहमी एक प्रश्न पडतो की त्यात रंगांचा क्रम ठरलेला कसा असतो? म्हणजे बाहेरच्या बाजूला लाल आणि आत जांभळाच का?
हम्म, छान प्रश्न आहे. हे बघ, हे होतं प्रकाशाच्या अपवर्तनामुळे आणि अपस्करणामुळे.
ओके, अपवर्तन म्हणजे रिफ्रॅक्शन.
हो, रिफ्रॅक्शन. जेव्हा सूर्यप्रकाश पाण्याच्या थेंबात शिरतो तेव्हा तो थोडासा वाकतो, म्हणजे त्याचं अपवर्तन होतं.
हं.
पण गंमत अशी आहे की प्रकाशातला प्रत्येक रंग म्हणजे त्याच्या तरंगलांबीनुसार थोडा वेगळ्या कोणात वाकतो.
अच्छा.
जांभळा किंवा निळा रंग लाल रंगापेक्षा जास्त वाकतो. यालाच अपस्करण म्हणतात, म्हणजे डिस्पर्जन. रंगांची अक्षरशः विभागणी होते तिथे.
अच्छा, म्हणजे तो पाण्याचा थेंब एका छोट्या प्रिझमसारखं काम करतो.
अगदी तसे म्हणायला हरकत नाही. मग हे वेगवेगळे रंगीत किरण थेंबाच्या आतून प्रवास करतात आणि मागच्या बाजूला आदळून पुन्हा आतल्या दिशेने परावर्तित होतात, म्हणजे रिफ्लेक्ट होतात.
हं. यस, फक्त एकदा.
हो, प्राथमिक इंद्रधनुष्यात एकदाच. आणि मग थेंबातून बाहेर पडताना त्यांचं पुन्हा अपवर्तन होतं आणि रंग आणखीनच सुटे होतात, विलग होतात.
पण मग एक मिनिट, इथे थोडा गोंधळल्यासारखं होतंय. तुम्ही म्हणालात जांभळा रंग जास्त वाकतो.
हो.
पण इंद्रधनुष्यात तर लाल रंग सगळ्यात वर असतो, म्हणजे तो जास्त विचलित झालेला दिसतो. हे कसं काय?
हा हा मुद्दा खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. बघ, जरी लाल प्रकाश सुरुवातीला म्हणजे अपवर्तनावेळी कमी वाकला तरी तो थेंबाच्या मागच्या पृष्ठभागावर मोठ्या कोणात आदळतो, म्हणजे त्याचा अँगल ऑफ इन्सिडन्स मोठा असतो.
हं. ओके.
आणि परावर्तनाचा नियम काय आहे? ज्या कोनात किरण आला त्याच कोनात तो परावर्तित होणार.
बरोबर.
त्यामुळे मोठ्या आपतन कोनामुळे परावर्तित झालेला लाल किरण जास्त मोठ्या कोनात वळतो आणि हा मोठा परावर्तन कोन एकूण विचलनावर म्हणजे टोटल डेव्हिएशनवर जास्त परिणाम करतो. म्हणून आपल्याला लाल रंग साधारण बेचाळीस अंशाच्या कोनात दिसतो.
अच्छा, म्हणजे फायनल रिझल्ट बघितला तर लाल रंगाचा किरण जास्त डिव्हिएट झालेला दिसतो, म्हणून तो वर.
अगदी. आणि जांभळा रंग कमी कोणातून म्हणजे अंदाजे चाळीस अंशांवरून येतो, म्हणून तो आतल्या बाजूला दिसतो.
समजलं आता, क्लिअर झालं.
बरं, आता कधीकधी दिसणाऱ्या दुय्यम इंद्रधनुष्याबद्दल बोलूया थोडं. हा प्राथमिकच्या बाहेर असतो आणि जरा फिकट असतो.
हो, पाहिलाय.
आणि त्यात रंगांचा क्रम बरोबर उलटा असतो ना, म्हणजे बाहेर जांभळा किंवा निळा आणि आत लाल. हे कसं होतं?
याचं कारण आहे की दुय्यम इंद्रधनुष्यात प्रकाश किरण पाण्याच्या थेंबामध्ये एकदा नाही तर दोनदा आंतरिक परावर्तन पावतात.
दोनदा? ओके. हो, दोनदा. या दोन परावर्तनांमुळे प्रकाश आणखी जास्त विचलित होतो, म्हणूनच तो प्राथमिक इंद्रधनुष्याच्या बाहेर साधारण एक्कावन्न अंशाच्या कोणावर दिसतो.
आणि म्हणूनच तो फिकट पण दिसत असणार, कारण प्रत्येक परावर्तनात थोडा लाईट लॉस होत असेल.
अगदी बरोबर. त्याची तीव्रता कमी होते आणि दोनदा परावर्तन झाल्यामुळे काय होतं की निळा किंवा जांभळा प्रकाश लाल प्रकाशापेक्षा जास्त विचलित होतो, म्हणून तो दुय्यम इंद्रधनुष्यात वरच्या बाजूला म्हणजे बाहेरच्या बाजूला दिसतो. रंगांचा क्रम उलटा होतो.
वा, म्हणजे एकाच वेळी घडणाऱ्या या दोन वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. मस्तच. हे पाहण्यासाठी काही विशिष्ट वेळ किंवा जागा महत्वाची असते का?
हो, म्हणजे सूर्यप्रकाश जेव्हा तिरपा असतो, म्हणजे सूर्य आकाशात खूप वर नसावा, खाली असावा लागतो, सकाळ किंवा दुपारनंतरची वेळ, तेव्हा इंद्रधनुष्य दिसण्याची शक्यता जास्त असते.
हम्म.
आपल्याकडे उन्हाळ्यात वगैरे दुपारच्या जोरदार सरी येतात कधीकधी, त्यानंतर ऊन पडलं की छान दिसू शकतं.
पण मी असंही ऐकलंय की विमानातून किंवा खूप उंच ठिकाणावरून पाहिलं तर वेगळं दिसतं.
अगदी. विमानातून किंवा उंच डोंगरावरून पाहिल्यास दिवसा कधीही दिसू शकतं, कारण तिथून आपण जास्त मोठ्या अँगलने पाण्याच्या थेंबांकडे पाहू शकतो.
अच्छा.
इतकंच नाही तर कधीकधी ते अर्धवर्तुळाऐवजी पूर्ण वर्तुळाकार पण दिसू शकतं.
अरे वा, पूर्ण गोल.
हो, कारण जमिनीवरून पाहताना काय होतं, क्षितिज म्हणजे होरायझन तो खालचा अर्धा भाग कापून टाकतो. विमानातून किंवा उंच जागेवरून तो अडथळा नसतो.
काय मस्त! चला तर मग थोडक्यात सांगायचं तर इंद्रधनुष्य म्हणजे सूर्यप्रकाशाचं पाण्याच्या थेंबात होणारं अपवर्तन, मग रंगानुसार होणारं ते अपस्करण आणि एकदा किंवा दोनदा होणारं आंतरिक परावर्तन. या सगळ्याचा खेळ आहे.
बरोबर. आणि रंगांचा क्रम आणि ते कुठे दिसणार हे किती वेळा परावर्तन झालं आणि कोणत्या अँगलने ते किरण आपल्यापर्यंत पोहोचे यावर ठरतं.
अगदी.
आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हं.
स्रोतांमध्ये म्हटलंय की विमानातून पूर्ण वर्तुळाकार इंद्रधनुष्य दिसू शकतं. आपण जमिनीवरून नेहमी अर्धवर्तुळच पाहतो.
हो.
मग कधी विचार केलाय की ते पूर्ण वर्तुळ दिसण्यासाठी नेमकी कोणती स्थिती हवी असेल? म्हणजे निरीक्षकाचं स्थान आणि पाण्याचे थेंब यांच्यातली ती भूमिती नक्की कशी असेल, ज्यामुळे क्षितिजाचा अडथळा न येता ते वर्तुळ पूर्ण होईल? जरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.